सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. ahmednagar जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटचा धंदा सध्या तेजीत चालू असल्याचं अनेकांनी आपल्या जवळचे सोने नाणे विकून व बँकेत ठेवलेले पैसे काढून तर काही हातांवर पोट भरणाऱ्या महिला वर्गांनी देखील शेअर मार्केटच्या जास्त व्याजाच्या आमिषापोटी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली आहे. शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव येथील शेअर मार्केट व्यावसायिक वैभव ज्ञानेश्वर कोकाटे यांनी जास्त व्याजाचे आमिष दाखविल्याचं शेवगाव तालुक्यातील अनेकांनी या शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवला, परंतु त्यांना त्याचा कुठलाही मोबदला परत न मिळाला. या शेअर मार्केटवाल्या बहादराने आपला बाडबिस्तर गुंडाळून मध्यरात्री कुटुंबासह पसार झाल्याने संतप्त झालेल्या ठेवीदारांनी त्याच्या ऑफिसचे घराची सामानाची मोडतोड केली आहे. मात्र पोलिसांनी याविषयी कुठल्याच प्रकारची कोणतीच तक्रार दाखल करीत नसल्याचं असे गोरगरिबांना गंडा घालणारे लोक देखील लाखोंची गुंतवणूक केल्याचे व्याजाला सोकले आणि मुद्दलाला हुकले अशी परिस्थिती आज गुंतवणूकदारांची झाली असल्याने अनेक जण प्रतिक्रिया देण्यासाठी पुढे येत आहेत.
भाऊसाहेब साईनाथ बर्डे. आमच्या गावात वैभव कोकाटे हा ट्रेडिंग करीत होता. हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे 4 महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी. ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेलता, तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेलता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली, 1-2 वर्ष आधी त्यांनी केली होती. नंतर ही 2 वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुंफून घेतलं. गाव एवढं गुपिलं की गावाचे आज कमीत कमी 30 कोटी रुपये आहेत. गाव आणि परिसरातले सगळ्याच लोकांचे आज जे गुंतलेत ते सगळे गोरगरीब लोक गुंतलेले आहेत. आणि गोरगरीब सर्वसामान्य ज्यांनी कुठं शेतीचे 10 रुपये <clears throat> उत्पादन झालेले, कापसाचं याचं त्याचं हे सगळं पैसे इकडं वैभव कोकाटेकडे दिले. परत महिला वर्ग थोडेफार आपले बचत गटाचे याचे त्याचे पैसे सगळे जमा करून टोटल पैसे वैभव कोकाटेकडे टाकले. आणि त्यांनी ह्या 2-3 दिवसात मी लग्न झाल्यानंतर लोकांना देतो किंवा लग्न झाल्याच्या नंतर मी पैसे 10 तारखेला देतो, 2 तारखेला देतो, 5 तारखेला देतो. आणि 10 तारीख ही त्यांनी फिक्स टार्गेट केली होती. 10 तारखेला त्यांनी टोटल लोकांना गंडा देऊन पळून गेला.
संगमनेर शहरालगत असलेल्या गुंजाळवाडी गावच्या हद्दीतील अंगणवाडी समोर दररोज मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. त्यामुळे मोकळ्या जागेला उकिरड्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तसेच साचलेला कचरा अनेकदा जाळला जातो. अशा परिस्थितीत अंगणवाडीत येणाऱ्या चिमुकल्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. उघड्यावर कचरा फेकणाऱ्यावर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
गावठी कट्ट्यासह पुणे येथून कारने नगरकडे येत असलेल्या तिघांना गव्हाणवाडी फाटा येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग करत अटक केली. आरोपीकडून एक गावठी कट्टा, जिवंत काडतूस, कार जप्त करण्यात आली. प्रमोद उर्फ अंकित किसनराव भसे, दीपक गोविंद पाटील, मारुती दादासाहेब भांबरे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहेत. पारनेर पोलिसांनी अटक असलेला आरोपी रोहित शिवाजी गवळी यांना पुणे येथील साथीदार प्रमोद भास्के यांच्याकडून पिस्तूल खरेदी केली होती. तो पुणे येथून नगरच्या दिशेने येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिली होती. जिल्हा परिषदेला नियोजन विभागाकडून मिळालेल्या निधी खर्चाला 2 वर्षाची मुदत असूनही 100% खर्च होत नसल्याचं दिसतं. त्यामुळे दरवर्षी ग्रामविकास विभागाकडून 31 मार्च नंतर ऑफलाईन खर्चाला मुदत मिळते. यावर्षी 12 मार्चपर्यंत ही मुदत मिळाली होती. याच मोठ्या प्रमाणात खर्च वाढल्याची माहिती आहे. अर्थ विभागाकडे ही देयके पोहोचली असून आता तेथून संबंधित देयकाचे धनादेश दिले जाणार आहे. लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक झाल्याचे पडेगाव येथील तरुणीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या घटनेत दोषी पोलीस अधिकाऱ्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तरुणीचे पिंपरी चिंचवड येथील खोलीची झडती गेली असता बॅग मिळून आली. त्या तरुणीच्या हस्ताक्षरातील मजकूर कुटुंबियांना मिळून आला. त्यात PSI Manish Mogre याच्याशी लग्न करणार असल्याचं बाब तिने नमूद केली होती. मोबाईलवरील दोघांचे संभाषण पाहण्यात आले. मोगरे यांनी मात्र तरुणीशी नंतर संपर्क तोडला. पोलीस गजानन थाटे व मनीष याला माफ करू नका असे तिने लिहिले होते. आत्महत्येस कारणीभूत असलेले मोगरे व थोटे यांच्यावर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ छोटीशी विश्रांती.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्ममालिक बाल संस्कार शिबिर 2024. तब्बल 13 विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स, क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ, कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स आणि अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारं देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, 1500 CCTV कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉटेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री व बरेच काही. आजच आपल्या पाल्याचे नाव नोंदणी करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर 9582263875वर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी 1 दाबा. जागा मर्यादित.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. धोत्रे येथील रहिवासी संजय कोळेकर यांच्या छोट्या मुलीस गुरुवारी रात्री झोपेत असलेल्या अवस्थेत शिलोरी खुर्द येथून बिबट्याने मुलीला पळून नेले. या बिबट्याच्या हल्ल्यात ही छोटी मुलगी संस्कृती ठार झाली. तातडीने वन विभागाने कोळेकर कुटुंबियांना 25 लाख रुपयांची मदत दिली. आज कोळेकर यांच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा झाले व लवकरच आणखी 10 लाख रुपये देण्यात येणार आहेत अशी माहिती वन अधिकारी यांनी दिली आहे.
राहता तालुक्यातील पाथरे बुद्रुक येथे सुरू असलेल्या शासकीय वाळू डेपोसाठी प्रवरा नदीतून हनुमंतगाव व पाथरे बुद्रुक शिवारात बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. त्यामुळे उद्भवणाऱ्या पाण्याच्या समस्या लक्षात घेता परिसरातील नागरिकांनी नदीपात्रातील वाळू उपसा बंद केला आहे. तसेच शासकीय वाळू डेपोचे गेट बंद आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधलं आहे. अकोले तालुक्यातील देशी विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या जीपसह 5,74,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई कोतुळ गावातील जुन्या शासकीय विश्रामगृहासमोर कोतुळ हे अकोले रोडलगत करण्यात आली. या प्रकरणी 2 आरोपीचे मुसके आवळले आहे. अकोले तालुक्यातील कोतुळ आशुतोष बाळू गुंजळ, अक्षय मारुती वाघचौरे यांचे बोलेरोमधून गाडीत कोतुळ गावातील जुन्या शासकीय विश्रामगृहासमोर कोतुळ ते अकोले रोडलगत दारूची वाहतूक सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. गेल्या 4 पिढ्या विखे परिवार जिल्ह्याच्या विकासाबाबत कायमच समाजासोबत राहिला आहे. जाती, धर्म, पंथांच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण विकास करण्यावर नेहमीच भर दिला असल्याचं मत जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनी विखे यांनी केलं आहे. ओबीसींचा प्रतिनिधी म्हणून ahmednagar लोकसभेची निवडणूक लढवत आहे. जोपर्यंत ओबीसींचा प्रतिनिधी लोकसभेत जाणार नाही तोपर्यंत ओबीसींची परिपूर्ण बाजू मांडली जाणार नाही. मतदार मला नक्कीच लोकसभेत पाठवतील असा विश्वास ओबीसी बहुजन पक्षाचे नेते व माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांनी केला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.